काय करायला आला? ते पहिले काम करायला आला. कर काम कर. घे माग. हा घे माग. बस बस बस, राहू दे आता. तर टाइमपास नाही करायचा एवढा. कशाला आले रे?
पोट शिवणे आला पोट काय नुसतं.
कशाला आले? काय करायला? डीजेचा आवाज येतोय ना?
नाही.
मग
हा बँजो.
बँजो नाही, डीजे. मग तू कशाला आला?
आलो आलो
कशाला? काय करा? ते कोणतं काम?
काम करायला.
हे काम करायला आला तर डोक्याला ताण द्यायला आला? हा काय करायला आला? ते पहिले काम करायला आला. कर काम कर, कर काम मग. कर ना मग. काय काम नाही?
नाही.
कर ना मग.
नाही.
नाही कर काम कर. काय करतोय तू? ते दोट माग घे ना, माग घे. घे माग. हा घे माग. बस बस बस, राहू दे आता. पाय पुरते का? पाय पाय पुरते? पाय बघू. पाय नाही पुरते, काही नाही.
काय पितोय?
घे माग. एक दुसरी पण काढ. काढ लवकर लवकर, टाइमपास नाही करायचा एवढा. काढ लवकर लवकर. हा काढ, शाबास. काढ लवकर नीट, चांगला काढ बघ. तिकडचं तिकडचं, हा तिकडचं, हा काढ नीट. तसं नाही, ते असं करायचं. हे बघ, याच्यामध्ये, याच्यात हात घाल, याच्यामध्ये घाला. काढ इकडून, इकडून काढ. हा शाबास. हे काढ आता इकडून, इकडून काढ. हा शाबास. आता हे घे, घे ये. शिकायचं आहे तुला पैठणी शिकायची? थांब, तू शिकला का? येते तुला पूर्ण येते का? हा हा पूर्ण येते.